मंचावर विराजमान सर्व भारतालाच नाही तर सगळ्या जगाला आपल्या स्वरांच्या जादूनी मोहिनी घालणाऱ्या, म्हणजे ज्यांनी हिंदी चित्रपट संगीतावरती वीस वर्ष किमान अनभिषिक्त साम्राज्ञीसारखं राज्य केलं आणि प्यार मोहब्बत के गाने होने के बाद में जो उनका ओरिजिनल, त्यांचं जे मूळ आवाजाचं जे गुपित होतं ते देवाची भक्ती, देवाची आरती, धर्माच्या संबंधित, संस्कृतीच्या संबंधित अप्रतिम गीतं, भजनं, स्तोत्र, मंत्र हे त्यांनी गायला सुरुवात केली. आणि त्यामध्येही त्यांनी आधी जितक्या प्रसिद्ध होत्या त्याच्या कितीतरी पटींनी हृदयामध्ये, लोकांच्या मनामध्ये, अंतरात्म्यामध्ये घर केलं, कारण ती ईश्वराची पूजा होती. अशा माझ्या मोठ्या भगिनी पद्मश्री अनुराधाताई पौडवाल, म्हणजे मला तुमची एक आठवण ह्यांना सांगावीशी वाटते. ह्या गायन क्षेत्रात आल्या त्याही एका स्तोत्रामुळेच आलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना अभिमान चित्रपट माहिती आहे, जुना अमिताभ बच्चनचा माहिती आहे ना महेशजी, सुनीलजी? त्या चित्रपटामध्ये असिस्टंट म्युझिक डायरेक्टर म्हणून यांचे पती होते अरुण पौडवालजी. आणि माय होम इंडिया जी नॉर्थ ईस्टसाठी, ईशान्य भारतासाठी काम करते, त्या संस्थेचा मी संस्थापक आहे. त्या ईशान्य भारतातल्या त्रिपुरा राज्यातल्या राजघराण्यातले असलेले पण मुंबईमध्ये म्युझिक डायरेक्टर झालेले सचिन देव बर्मन त्याला म्युझिक देत होते. आणि लताजींना एक स्तोत्र म्हणायचं होतं त्या कार्यक्रम गाण्या त्या चित्रपटामध्ये, तर त्यांना ते सांगण्याच्या आधी एखाद्या दुसऱ्या गोड गळ्याच्या गायिकेनी ते गाऊन दाखवावं म्हणून सचिनदांनी अरुण पौडवालांना म्हटलं की एक स्तोत्र आहे, जरा कोणी म्हणून दाखवेल का मला? तर अरुणजींनी लगेच घरी फोन लावला आणि अनुराधाताईंना सांगितलं की हे जरा तू गाऊन दाखव. सचिनदांनी आवाज ऐकला आणि ते म्हणाले की मग या चित्रपटामध्ये आता लताजी नाही तर या ज्या गायिका आहेत याच तिथे गातील.
आणि आपण जर तो चित्रपट पाहिला असेल तर त्या चित्रपटामध्ये ते, ते जे स्तोत्र आहे, तो जो मंत्र आहे, तो मंत्र गाणारी पडद्यावर तर जया भादुरी दिसते, पण तो आवाज, दैवी आवाज हा अनुराधाताईंचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे अशा पद्धतीने एकोणीसशे एकाहत्तर साली त्यांनी हिंदी चित्रपटात पहिल्यांदा आपला आवाज दिलेला आहे, तोही एका स्तोत्राच्या माध्यमातूनच दिलेला आहे. मग ज्यांची ईश्वराशी इतकी निकटता निर्माण झाली आहे आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मी सगळा भारत फिरलो, पण महाराष्ट्राच्या मातीत जो खराखुरा आध्यात्मिकतेचा संदेश दिलाय तो खरं तर स्वामी विवेकानंदांनी दिलेला आहे की दरिद्र नारायणाची सेवा करा, सत्यनारायणाची सेवा पूजा थोडी बाजूला ठेवा आणि दरिद्र नारायणाची पूजा करा. आणि महाराष्ट्रात तर शेकडो साधू संतांनी आम्हाला शिकवलं की ईश्वर आपल्यामध्येच आहे आणि ईश्वराला दुसरीकडे बघायला जाऊ नका, जो गरजू आहे त्याला मदत करा, म्हणजे ईश्वराची पूजा केल्यासारखंच आहे. हे ओळखून अनुराधाताईंनी या सूर्योदय फाउंडेशनच्या माध्यमातून समाजसेवा करायला सुरुवात केली आणि सगळ्यात श्रेष्ठतम काम जर काही असेल तर एकेकाळी ज्यांना अपमानाच्या नावाने बोलवलं जायचं, म्हणजे त्याचं शब्दच असे होते भाषांमध्ये की ते शब्द ऐकल्यावरती तो व्यक्ती तिथेच अर्धा मेल्यासारखा होऊन जायचा, जीवनावरची गोडी संपून जायची, जगण्याची इच्छा कमी व्हायची, आत्मसन्मान संपून जायचा. तो आंधळा आहे, तो बहिरा आहे, तो लंगडा आहे, तो काय आहे काय आहे. पहिल्यांदा या देशामध्ये अशा सर्व लोकांना दिव्यांग हे नाव देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यात पहिला त्यांचा अपमान थांबवलेला आहे. आपण असे हजारो व्हिडिओ पाहतो की ज्या व्हिडिओजमध्ये ज्या व्यक्तीला एखादा अवयव ईश्वरांनी कमी दिलेला आहे तर त्या कमी दिलेल्या अवयवाची शक्ती ही दुसऱ्या एखाद्या टॅलेंटमध्ये दिलेली असल्यामुळे त्या टॅलेंटच्या माध्यमातून तो व्यक्ती कितीतरी आयुष्यात पुढे निघून जातो.
आणि म्हणून अशा लोकांना दिव्यांग, तुम्ही कुठेही कमी नाही आहात, तुम्ही कोणापेक्षाही कमी नाही आहात, तुम्ही सगळ्यांच्या सारखेच आहात. फक्त आवश्यकता आहे तर तुम्हाला जी कमतरता दिलेली आहे तिच्यावरती मात करणाऱ्या उपकरणाची, ते तुम्हाला मिळालं पाहिजे. ते मिळण्यामध्ये देखील किती भ्रष्टाचार होता, ते मिळण्यामध्ये देखील किती खस्ता खाव्या लागायच्या, खेपा घालाव्या लागायच्या, हेलपाटे सोसावे लागायचे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी गेल्या दहा वर्षात ईश्वराच्या पूजेसारखं जर काही काम केलं असेल तर या देशामधल्या कोट्यवधी दिव्यांगांना त्यांना आवश्यक असलेली उपकरणं देऊन त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं कार्य केलेलं आहे. ती ईश्वराची पूजा नरेंद्र मोदीजींनी केलेली आहे. आणि त्याच्यामुळे फक्त दिव्यांगच नाहीत, तर ज्या घरामध्ये एक दिव्यांग असतो त्याचा परिवार काय सोसतो हे शेजाऱ्याला देखील माहिती नसतं. आणि त्याच्या आईची जगामध्ये पूजा व्हायला पाहिजे. म्हणजे सगळ्या आयांची तर पूजा झालीच पाहिजे, पण ज्या आईचं लेकरू असं दिव्यांग असतं, महेशजी तर सांगत होते की आधी कळायचंच नाही, अशिक्षित लोक असायचे देशामध्ये, आणि मग मुलाला कमी का ऐकायला येतंय किंवा मुलगा बोलू का शकत नाहीये का बुजरा बुजरा का राहतोय, कारण समजायचं नाही, लगेच डॉक्टरकडे घेऊन जायची जागृती नव्हती. पण आता सगळ्या प्रकारच्या जागृती आलेल्या आहेत आणि सगळ्या प्रकारची उपकरणं निघालेली आहेत, सगळ्या प्रकारच्या सुविधा सरकार द्यायला तयार आहे. आज मी आपल्याला सांगतो, आपल्याला माहीत देखील असेल, फक्त आपल्या एरियातल्या दिव्यांग लोकांना ज्या किंवा वयस्कर लोकांना, वयस्कर झाल्यामुळे जे दिव्यांग झाले, आयुष्यभर व्यवस्थित ऐकू येत होतं, पण आता वय झाल्यामुळे ऐकू येत नाही, वय झाल्यामुळे दिसत नाही, वय झाल्यामुळे चालता येत नाही, अशा सगळ्यांना वयोश्री नावाची योजना पंतप्रधानांनी सुरू केलेली आहे. दिव्यांगांसाठी तर असंख्य योजना आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी. केंद्र सरकार लोन्स द्यायला तयार आहे. तुम्हाला स्वतःचे व्यवसाय चालू करण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी असंख्य उपक्रम सुरू केलेले आहेत. देशामधल्या शंभरहून अधिक बिल्डिंग्स, इमारती, सरकारी इमारती ही दिव्यांग फ्रेंडली झालेली आहेत.
पूर्वी चढायला लागलं तर चढण्यासाठी रॅम्प नसायचा, आता सगळ्या सरकारी इमारतींमध्ये तो निर्माण झालेला आहे. बाजूला एक दांडा पकडण्यासाठी एवढी साधी गोष्ट या देशात नसायची. त्या सरकारी बिल्डिंगमध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांच्यामधला जर कोणी दिव्यांग असेल तर तो चढून जाणार कसा याचा देखील विचार कोणी केला नव्हता, तो मोदींनी केला. आणि देशामध्ये शेकडो बिल्डिंग्समध्ये कोट्यवधी रुपये देऊन त्या सगळ्या बिल्डिंग्सना दिव्यांग फ्रेंडली बनवण्याचं काम सुगम्य भारत या योजनेच्या अंतर्गत मोदींनी केलं. आज तुम्ही सरकारी बिल्डिंग्समध्ये केंद्र सरकारच्या जा, मग तुम्हाला शौचालयात जायचं असेल, तुम्हाला लिफ्टनी जायचं असेल, तुम्हाला रॅम्प पाहिजे असेल, सर्व गोष्टी तिथे अवेलेबल आहेत. देशाची सगळी एअरपोर्ट्स आता दिव्यांग फ्रेंडली आहेत. देशाची मोठी मोठी मेजॉरिटी रेल्वे स्टेशन्स, लगभग सगळी जंक्शन्स ही दिव्यांग फ्रेंडली आहेत. आणि तुम्ही जर वयस्कर असाल, तुम्ही पुरेसं आधी रेल्वे स्टेशनला सूचना दिलीत तर जवळपास सगळ्या मोठ्या रेल्वे स्टेशनवरती तुम्ही येण्याच्या आधी व्हीलचेअरची व्यवस्था, बग्गी असते छोटीशी, ती बग्गीची व्यवस्था ही रेल्वे करते. आम्हाला माहीत नसतं, फक्त एक दिवस आधी कळवावं लागतं की उद्याच्या ट्रेननी हे असे जोडपं जाणार आहे, ज्यांना चालता येत नाहीये, त्रास होतो, जिना चढता येत नाही, जिना चढता येत नाही तर लिफ्टची व्यवस्था आहे, व्हीलचेअरची व्यवस्था आहे, पण आधी सांगावं लागतं. थोडा त्यांना कळणार कसं कोण येतंय काय येतंय. नव्वद वर्ष वयाचं बुकिंग जरी असलं तरी टकाटक चढत जाणारे सुद्धा या देशात लोक आहेत. आणि त्याच्यामुळे हे सगळं मोदीजींनी केलंय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो किंवा मी एक प्रश्न विचारतो, आपण प्रामाणिकपणे उत्तर द्या, हात वर करून उत्तर द्या. काय असा पंतप्रधान आपल्या सगळ्यांना आवडतो? हात वर करून उत्तर द्या ज्यांना आवडतो. जरा हात वर करा, देशाच्या लोकांना बघू द्यात की मोदी किती आवडतात आपल्याला. आणि पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या मला, आणि त्यालाही तुम्ही हात वर करून सांगा की हाच पंतप्रधान पुन्हा झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं. हात वर करा सगळे, ज्यांना वाटतं ते हात वर करा. या सभागृहात एकही माणूस असा नाही की ज्यांनी हात वर नाही केलेला. म्हणजे या सभागृहात प्रत्येक व्यक्तीला वाटतंय की हाच पंतप्रधान परत झाला पाहिजे. मग याच्यासाठी उरलेला दीड दोन महिने आपल्याला काम करावं लागेल. सोशल मीडियामध्ये रेग्युलरली लिहून टाकायला पाहिजे की हेच पंतप्रधान पुन्हा झाले पाहिजेत, माझं मत यांनाच आहे.
कारण जर विकसित भारत करायचा असेल, भारताला आपल्याला जर विश्वगुरू करायचं असेल, भारताला जर आपल्याला एक प्रेमाची महासत्ता बनवायचं असेल, तर जोपर्यंत या देशातल्या प्रत्येक दिव्यांगाला, प्रत्येक वयस्कर व्यक्तीला आवश्यक असलेला शारीरिक सहयोग जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत देश विकसित होऊ शकत नाही, हे मोदीजींना कळतं आणि त्याच्यामुळे ते आपल्यासाठी कायमस्वरूपी काही ना काहीतरी काम करत असतात. पण नुसतं सरकारनी करून होत नाही, सामाजिक संस्था पुढे याव्या लागतात. आणि मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टचा, गणपती ट्रस्टचा हृदयापासनं चाहता आहे, कारण देवाच्या नावावर लोक खूप पैसे देतात, पण देवाच्या नावावर आलेल्या पैशांचा विनियोग हा समाजसेवेसाठी करणं हे आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य असतं. आणि हे अशा सगळ्या मंदिरांचं कर्तव्य असतं ज्या मंदिरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती लोक दान करतात. एका हाताने घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने समाजाला देऊन टाकायचं, दुसरं काम नसतं ट्रस्टचं. आणि हे काम श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट करतो, म्हणून मी या सर्व ट्रस्टींचं अभिनंदन करतो. अनुराधा ताईंचा त्यांना फोन आला की मला दिव्यांगांना हिअरिंग एड्स द्यायचे आहेत, नावं मिळत नाहीयेत. त्यांनी तातडीने व्यवस्था केली आणि एका त्यांच्या अपीलमध्ये हजार नावं आली. आता लोक म्हणतील काय दोनशे तीनशे चारशे हिअरिंग एड्स ही काही खूप मोठी संख्या आहे का? तर आपल्याला याची विशेषता काय ते समजलं पाहिजे. सगळ्यांचे चेहरे वेगळे असतात, सगळ्यांचे आवाज वेगळे असतात, सगळे दिसायला वेगळे दिसतात, सगळ्यांचे डोळे वेगळे असतात, सगळ्यांच्या नाक नाकं सगळ्यांची वेगळी असतात, कपाळाची साईज सगळ्यांची वेगळी असते, त्याप्रमाणे कानांची देखील साईज वेगळी असते सगळ्यांची. आणि फॅक्टरीमध्ये बनतात एड्स तर ती एकासारखीच बनतात, पण मग जर ते कानाला नीट बसत नसेल तर ते कानाला नीट बसण्यासाठी त्याचं मोल्ड बनवावं लागतं, साचा बनवावा लागतो. जसं दाताची कवळी बसवण्यासाठी आधी साचा डेंटिस्ट असतो तो बनवतो, मग त्या साच्यामधनं ते इम्प्रेशन मिळालं की त्याच्यामध्ये ते इनॅमल वगैरे घालून ते कवळी बनवतात, एक दोन वेळा टेस्ट करतात नसेल होत तर त्याला थोडं घासून पुन्हा साईजचं बनवतात आणि बसवतात आणि फिट झाल्यानंतरच ती कवळी आपल्याला मिळते. मग असं कानाबद्दल का नसावं? आले सगळीजण, देऊन टाकले, झाला फोटोशॉप झाला, ते घरी गेले आणि मग महेशजी म्हणाले त्याप्रमाणे फेकून द्यायचं. कारण काय, तर ते कानात नीट बसत नाहीये. असं असं दाबून दाबून बसवण्याचा प्रयत्न करायचा, कानाला त्रास होतोय, बसलं तरी आजूबाजूचे आवाज येत आहेत, गोंगाट होतोय. मग अनुराधाताईंनी बोलणं करून मोल्ड बनवून प्रत्येकाच्या साईज प्रमाणे त्याला हिअरिंग एड मिळाला पाहिजे हा विचार करून त्याप्रमाणे करायला सुरुवात केली. म्हणून आपण सगळ्यांनी अनुराधाताईंचं टाळ्यांच्या गजरात अभिनंदन केलं पाहिजे. एखादी समस्या दिसल्यावर गप्प नाही बसायचं, मार्ग काढायचा, करायला सुरुवात करायची, धावपळ करायची आणि ते घडवून आणायचं. हा जो पॅशन, हे जे त्यांच्यामध्ये एक गुण आहे, एखादी गोष्ट झाली पाहिजे, चांगली गोष्ट ती झाली पाहिजे, त्याच्यामधनं हजारोंची सेवा होते आहे. खूप मोठं पुण्याचं काम ताई तुम्ही करताय. आणि मला आत्ता एक गोष्ट महेशजींनी दृष्टोत्पत्तीस आणून दिली, ती म्हणजे ज्यांना ऐकू येत नाही त्यांना साईन लँग्वेज आहे. मी तर पाहत होतो की दूरदर्शनवरती बातम्या किंवा एखादं महत्त्वाचं भाषण असेल तर बाजूला एक विंडो करून त्याच्यातनं एक महिला हातानी इशारे करते आणि ज्यांना ऐकू येत नाही ते इशाऱ्यातनं ते भाषण समजतात, ही साईन लँग्वेज आहे. पण साईन लँग्वेजसाठी चांगला सर्टिफाईड कोर्स आहे की नाही मला माहिती नाही. आज पहिल्यांदा मी ऐकला विषय, मी याची माहिती जरूर काढीन. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट ऑफ डिसेबिलिटीज जे आहे ते ज्या मंत्रालयात येतं, समाज कल्याण मंत्रालय, त्याच्या राज्यमंत्री देखील माझी एक भगिनी आहे, श्रीमती प्रतिमा भौमिक, ज्या त्रिपुरामधनं खासदार आहेत, आणखीन मंत्री आहेत. आम्ही तर तीन वर्ष कम्युनिस्टांशी जमिनीवर संघर्ष करून भाजपचं तिथे मोदींच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वाखाली सरकार आणलंय. तर त्या प्रतिमा भौमिकांना मी विचारीन आणि त्यांच्या माध्यमातून आणखीन चौकशी करून साईन लँग्वेजचा सर्टिफाईड कोर्स पुणे विद्यापीठ असेल, आणि पुणेच का तर सगळ्या विद्यापीठांमध्ये का नसावा, आणि त्याच्यासाठी वेगळा कोर्सच असून म्हणजे ते फक्त एकच करिअर अशी काही गरज नाही आहे. ते यावं, जसं आपण बाकी काही शिकत असताना कॉम्प्युटरही येतं, अशा पद्धतीने किंवा आपण बाकी काही शिकत असताना आपल्याला पोहताही येतं, अशा पद्धतीने एक ॲडिशनल कोर्स असावा आणि ज्याच्यातनं लोकांनी हे शिकावं. आणि तुम्ही अगदी खरं बोललात महेशजी, आजकालचे जे तरुण आहेत ना ते खूप कनवाळू मुलं आहेत, ते खूप संवेदनाक्षम लोक आहेत. आणि तुम्ही इतकंच नाही, तुम्ही दोन तीन गोष्टी सांगितल्या, पेट्सना आणि स्ट्रेजना, जे बेवारस पळणारे प्राणी आहेत त्यांच्यासाठी किती कामं ही तरुण मुलं करतात. दहावी बारावीमध्ये शिकणारे मुलं आपल्या आईवडिलांना कसं सांगतात, आई गं त्या चिऊताईसाठी थोडं पाणी ठेव खिडकीत. ही जी कंपॅशनची वृत्ती, पॅशन जी तरुणांमध्ये आहे आजच्या, त्यांना एक मार्ग मिळेल जर सर्टिफाईड कोर्स बनेल. देशात खूप चांगल्या गोष्टी घडतायत ज्या पूर्वी घडत नव्हत्या. एकेकाळी जिकडे जाताना विमानामधनं हनुमान चालिसाची प्रत घेऊन जर कोणी गेलं तर त्याला उचलून जेलमध्ये टाकलं जायचं. त्या ठिकाणी भव्य मंदिर निर्माण झालेलं यू ए ई मध्ये आपण पाहिलं. टाळ्यांच्या गजरात मोदींचं अभिनंदन करूया, केवढं भव्य मंदिर युनायटेड अरब एमिरेट्समध्ये बनलेलं आहे. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला माहीत नसलेली, ज्याची चर्चा नाही झाली ती मी सांगतो. या आखाती देशांमध्ये गरीब लोक मजदूर म्हणून जातात आणि त्यांचं हातावरचं पोट असतं. तिकडे मिळवलेले पैसे घरी पाठवतात आणि आठ आठ दहा दहा लोकांचं कुटुंब चालतं. तिकडे गेलेले जे मुसलमान असतात, भारतातनं जे जातात आणि त्यांचं तिकडे निधन झालं तर त्यांना लगेच दफन करायला तिकडे जागा मिळते. पण तिकडे गेलेले जे हिंदू असतात त्यांना दहन करण्यासाठी स्मशानभूमी तिकडे नव्हती, परवानगी नव्हती, कारण ते इस्लामिक देश आहेत, त्यांचा विश्वास नाही की दहन झालं पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या सगळ्या देशांना सांगितलं, आमचे हिंदू मजूर येत आहेत तिथे आणि त्यांच्यातला एखादा जर दुर्घटनेमध्ये दगावला तर त्याला कॉफिनमधनं शरीर भारतात पाठवायला जे लाख रुपये खर्च येतो तो खर्च देण्यासाठी त्यांना ते ॲडिशनल खर्च असतो आणि म्हणून त्यांच्या अंत्यविधीची व्यवस्था देखील तिथे झाली पाहिजे. म्हणजे नरेंद्र मोदींनी फक्त मंदिरं दिलेली नाही आहेत, तिकडे स्मशानभूमी आणि मृत शरीरांना जाळण्याचा कायद्याने तिकडचा बदल करून तिथे देखील सोय केलेली आहे. किती मोठं काम त्यांनी केलेलं आहे.
आणि खोट्या नाट्या आरोपांनी हे जासूस आहेत म्हणून मर्चंट नेव्हीनी गेलेल्या लोकांना तिकडे पकडून त्यांना मारून टाकणार होते. पूर्वीच्या काळात वीस वीस तीस तीस वर्ष अशा लोकांना सोडवून आणायला लागायची. सर्वजीतची बहीण फाईट करायची, पण काम नाही व्हायचं. अभिनंदन जसा परत आला तसे आपण पाहिलं कतारमधनं देखील आठ लोक ज्यांना खोट्या आरोपाखाली पकडलं होतं त्यांना सही सलामत मोदीजी घेऊन आले. प्रत्येक लाईफ मॅटर्स. आणि म्हणून ज्या वेळेला डिसेबल मुलांसाठी हिअरिंग एड देत असताना अनुराधाताईंना ज्या वेळेला कळलं, वयस्कर लोक म्हणाले आम्हाला देखील पाहिजे, तर त्या थांबल्या नाहीत आणि त्यांनी आजचा कार्यक्रम केलेला आहे. हा कार्यक्रम लहान मुलांसाठी नाही आहे. जरूर एक मुलगा इथे आलेला आहे की ज्याच्या मोल्डनी त्याला बनवून दिलेलं हिअरिंग मशीन आपल्याला द्यायचं आहे. पण आज इथे सगळे वयस्कर लोक आलेले आहेत, सिनियर सिटीजन्स आलेले आहेत, सगळे आई वडिलांसारखे आहेत. आणि आई वडिलांची सेवा ही ईश्वराची सेवा आहे. गणपती बाप्पाचंच उदाहरण सांगून माझं भाषण संपवतो. शंकर पार्वतींचे पुत्र गणपती आणि कार्तिक, आणि दोघांना सांगितलं की तुम्ही पृथ्वी प्रदक्षिणा करून पहिलं कोण येत आहे ते बघा. तर कार्तिक स्वामी गेले पृथ्वी प्रदक्षिणेला. गणपती बाप्पांनी आई वडिलांची एक प्रदक्षिणा घातली आणि सांगितली पृथ्वीची प्रदक्षिणा झाली पूर्ण. म्हणून तर ती चणाक्ष देवता आहे, चतुर्देवता आहे, विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे. तिच्या आरतीनी चालू केलेल्या या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हे काय मला म्हणाले तुम्ही दोन मिनिटं बोलणार का, तर त्यांना माहिती नव्हतं की राजकारणी असं दोन मिनिटात गप्प बसत नाही आणि त्याच्यातला भाजपचा तर बसणं शक्यच नाही, कारण बाकी पक्षांच्या राजकारण्यांना बोलायचं तर काय बोलायचं की हो आमचं सरकार होतं, आम्ही याच्यामध्ये दोन लाख कोटीचा घोटाळा केला, त्याच्यामध्ये सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, आम्ही स्वातंत्र्य सैनिकांच्या नावाने बिल्डिंग बांधून त्याच्यामध्ये पैसे खाल्ले. त्यांच्याकडे बोलण्यासाठी घोटाळेच घोटाळे. आम्ही भाजपचे लोक बोलणार तर डोंगरासारखी मोदींनी केलेली कामं बोलणार ना, मग दोन मिनिटात साहेब कसं संपणार. म्हणून मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मंचावर असलेल्या सुनीलजींनाही प्रणाम करतो. आणि दूरहून आलेले आमचे भोगले परिवार, बघा गणपती बाप्पा तुम्ही म्हणालात विश्वामध्ये पोचले, दगडूशेठ हलवाईचे गणपती बाप्पा हे ऑलरेडी ब्रह्मांडात पोचलेले आहेत सगळीकडे. जगात असा कुठलाही हिंदू नाही, अनेक धर्मांचे लोक, पूजा पद्धतींचे लोक, but they know Dagdusheth Halwai Ganpati. त्याच्यामुळे त्या बाप्पांनी बोलवलं म्हणून भोगले परिवार इथे आलेला आहे. तुम्हाला देखील धन्यवाद देतो. माझा विषय थांबवतो. भारत माता की जय. जरा आपण सगळे म्हणूया का भारत माता की जय जोरात? हा बोला, भारत माता की. आता दिव्यांगांचा आवाज, वयस्कर लोकांचा आवाज कमजोर झालेला नाहीये आणि आपल्याला आवाज दाखवायचा आहे कोणाला? अनुराधाताईंना आपला आवाज ऐकवायची और त्याच्यापेक्षा मोठी संधी कुठे मिळेल का? हा, त्यांचा आवाज आपण कायम ऐकतो. आज आपला बुलंद आवाज अनुराधाताईंना ऐकवूया आणि सांगूया हम भी कुछ कम नहीं है. बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ माँ साहेब की, क्रांती ज्योती ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले की. धन्यवाद.